नमस्कार मित्रांनो, मी योगनाथ श्रवण आणि आता जातोय गोपालगडला. गेलेली एक व्हिडिओ बनवली होती, तर आता गोपालगडला आलो आहे, एकटाच आहे. तर तिकडे जाऊन टालकेश्वर मंदिराच्या इथे जाणार आणि लाईट हाऊसला जाणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघत राहा. तर आता इकडे अंजनवेलला आलो आहे बघा. तर गेल्या वेळीचे व्हिडिओ बघत असाल तुम्ही, त्या साईडला असा पूर्ण रस्ता होता ना, पूर्ण या खाडीच्या बाजूनच आहे आणि तिथून भारी वाटतं संध्याकाळचं. पण आता काही तिकडे जात नाही मी, वरती जायचं आहे परत मला. तर आता अर्ध्यात पोचलो आहे आणि पुढे कुत्रे भोगतात, भीती वाटते जायला पुढे. जाऊयात तरी पण माणसं आहे तिकडे. तर आता 10-15 पावलं चालून आपला रस्ता संपेल, म्हणजे चढ संपेल. आणि इथे मंदिर आहे. लय ऊन पडतं, लय घाम आलाय, बेकार अवस्था आली. छत्री पण नाही आणली आज. अजून इथून तर मोठे चढ लागणार आहेत. ते बघा तिकडे चिमण्या आहेत. तेव्हा इकडे जंगल नव्हतं, तेव्हा इथून पूर्ण खालचं दिसायचं. आता काय माहीत पुढे जाऊन दिसते की नाही. हे बघा, ते बघा तिकडे खाडी दिसते. एकदम असं डोंगरात आल्यावर वाटतंय, म्हणजे डोंगरातच आहे पण भारी वाटतं एवढं उंचावर येऊन. इथनं पडला का तिथपर्यंत तरी जाईन, रिक्स नको. इकडे येऊया आपण, जाऊया परत आपल्या रस्त्याला लागूया. ते बघा तिकडे खाडीचं कसं पाणी वाटतं इकडून. तुम्हाला एवढं दिसत नसेल पण मला दिसतंय. ते बघा, जी मजा चालत जाण्यात आहे ना, ती गाडीन जाण्यात पण नाही. गाडीन गेल्यावर कसा आनंद भेटत नाही, चालून मजा येते जरा, भारी वाटतं. एकदाचा डोंगराला पोचलो आहे, अजून बरंच चालायचं आहे, बरंच थोडंसं चालायचं आहे. तिकडे गोपालगड लाईट हाऊस आणि टालकेश्वर बत्ती.
इन वादियों में टकरा चुके हैं हमसे मुसाफिर.
तर आता पोचलो एकदाचा. समोर हा रोड गोपालगडला जातो आणि इकडचा टालकेश्वरला जातो. तर पहिला आपण ना टालकेश्वर मंदिराच्या इथून दर्शन घेऊन येऊया. त्याच्यानंतर मग लाईट हाऊसला जाऊन नंतर मग गोपालगडला येऊया. चला आता इथे आपल्या टालकेश्वर मंदिराकडे जाऊया. हे बघा, आपल्याकडे निगडोनांची झाडं वेगळी असतात, म्हणजे आमच्या इकडे तर वेगळी आहेत, ह्यातली नाहीत कुठे, पण इकडे आहेत त्यातले. बघा, हे वेगळ्यातले आहेत. बघा, इकडे पडवलीची वेली वगैरे लावल्यात. ह्या आंब्यांची बाग आहे, पडवलींच्या वेली वगैरे लावल्यात. काकड्यांच्या नाहीत वाटते, दिसल्या नाही, पडवलींच्या दिसतात.
पण नाही, भाजी चांगली नाही.
तर बघा, 20 वाली काकडी घेतोय.
हा घे.
तर बघा घेतलं. रस्त्यात एक आजी भेटल्या, त्या विकत होत्या, तिथली एक घेतली 20 वाली. इकडे नारळांची बाग आहेत आणि समोर लाईट हाऊस आहे. पोचलो आपण टालकेश्वर मंदिराकडे. टालकेश्वर मंदिर तिथे खाली आहे आणि लाईट हाऊस आहे पुढे. टालकेश्वर मंदिर दिसतोय आणि तिथे माणसं पण आहेत. खूप गर्दी वाटते आज. हे बघा, शाळेतले आलेत बहुतेक. हे बघा, टेम्पो भरून आलेत. जेवढं कॅमेऱ्यात एवढं भारी दिसत नसेल ना, तेवढं डोळ्याने एवढं भारी दिसत, एवढं कॅमेऱ्यात भारी दिसत नाही. असला इथून उतार आहे. जर इथून असं म्हणजे काय बॉटल वगैरे आपण काय कचरा टाकला ना, तर तो परत वरती येतो, खाली नाही जात, कारण की इथून प्रेशर आहे हवेचा, असं वरती येतो. तर आता दर्शन घेऊन येतो, नंतर भेटूया आपण. आतमध्ये काही कॅमेरा नेत नाही, तर दर्शन घेऊन येतो डायरेक्ट. तर आता लाईट हाऊसला चाललो आपण. ते बघा समोर लाईट हाऊसचा गेट आहे.
तर हे बघा इकडे ग्लास आहे लाईटवाली ती, आणि इथून आता वरती चढलो आपण. हे बघा हे वातावरण असं. तर आपण बाहेरच्या साईडला जाऊया. आपण बाहेर पडतोय. हा बघा भारी वातावरण आहे इकडून, मस्त थंडगार वातावरण. आता ऊन पण कमी झालंय. हे बघा तिकडे आग लागल्यासारखी दिसतंय बघा त्या साईडला. काय आगच लागली की काय काय माहित. तर आता उतरतोय, सावकाश उतरावं लागणार आहे. हे बघा शिडी बघा कशी पूर्ण सरवलं. लहान लहान पोरं आलेत शाळेतली. तर आता आपल्याला उशीर झाला मला, म्हणून काही इकडे जात नाही. आणि 12 पण वाजलेत, एकटा जायला भीती वाटते खाली, म्हणून मी आता गोपालगडला जातोय. गोपालगडला जाऊया, तिकडून मग घरी जाऊया. आलोय आपण इकडे चार इथून हा आपला गोपालगड गडे रस्ता होतो. तर हे बघा इकडे सडेवाडी लिहिलं आहे आणि गोपालगड इकडे. आता लाईट हाऊस आणि टालकेश्वर मंदिराकडे जाऊन आलेला. आता आपल्याला गोपालगडला जायचं आहे. अजून इथून पण भरपूरच चालायचं आहे. 1 वाजायला आला आहे, जाऊया. तर आता आपण पोचलो आहे. हे बघा समोर गोपालगडची भिंत दिसत असेल तुम्हाला. हा टर्न झाला की समोरच गोपालगड आहे. हा बघा हा आपला गोपालगड. तर मित्रांनो हे बघा चारही साईडला बघा कोणच नाही. या सपाटाला एकटाच आहे मी फिरतोय. आपण गोपालगड इथं आसपास बघून येऊया जरा. हे बघा समोर बघा कसला आहे, एवढा गरम होत आहे ना बेकार. एकटा चालून इकडे लय थकलाय मी, भीती वाटते एकटा जायला. कोणीही दुपारच्या टायमाला किंवा रानातली आपले जनावरं कोण, त्यांची भीती वाटते. बघा इथे हा मेन दरवाजा आहे गोपालगडचा.
आता आतमध्ये जाऊया आपण. छोटासा रस्ता ठेवलाय आणि इकडे पूर्ण आता आंब्यांची झाडं करून टाकले त्यांनी. इकडे आंब्यांची बाग आहेत.
तर हा बघा छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातला चोर दरवाजा आहे. तर हा रस्ता कुठे आहे तो काय माहीत नाही, परंतु तिकडे घोडबाव आहे, तिकडून एक रस्ता इकडे येतो असं काहीतरी म्हणतात.
तर इथून पूर्ण समुद्राचा नजारा दिसतोय बघा समोर. वरून एवढा भारी नजारा आहे ना, बघून एवढं मन भरत नाही, जावंसं वाटत नाही, इथे फोटोज काढत राहावंसं, बसून बघावंसं वाटतं. आता चाललोय आता घरी.
तर आता लावलं आपण, आता चाललोय घरी. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.